बंजारा समाजाकडून आदिवासी आरक्षणाच्या दाव्याच्या निषेधार्थ आज पालघरमध्ये सर्वपक्षीय मोर्चा. बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासींच्या आरक्षण दिल्यास येत्या काळात मुंबई जाम करू असा इशारा सत्ताधारी पक्षाचे खासदार हेमंत सावरा, शिवसेना शिंदे गटाचे बोईसरचे आमदार विलास तरे, राजेंद्र गावित यांनी दिला आहे. बंजारा आणि धनगर समाजाकडून आदिवासी आरक्षणात केली जाणारी मागणी विरोधात आज पालघरमध्ये आदिवासींनी एल्गार पुकारलेला असून यावेळी PALGHAR जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी समाज बांधवांकडून भव्य धडक मोर्चा काढण्यात आला. बंजारा, धनगर आणि आदिवासी यांचा काडीमात्र संबंध नसल्याचं यावेळी खासदार हेमंत सावरा आणि आमदार राजेंद्र गावित यांनी सांगितलं. तर दुसऱ्या बाजूला सरकारपेक्षा समाज जास्त महत्त्वाचा आहे, त्यामुळे आम्ही समाजासोबतच राहू असा इशारा देखील यावेळी आमदार गावित यांच्याकडून देण्यात आलेला आहे. पालघरच्या शिवाजी चौकातून निघालेले या मोर्चाला 7 ते 8 हजार आदिवासी समाज बांधवांनी हजेरी लावलेली असून यावेळी बंजारा आणि धनगर समाजाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आदिवासी आरक्षणात कोणाचीही घुसखोरी सहन केली जाणार नाही असा इशारा देखील यावेळी मोर्चेकरांकडून देण्यात आला.
समस्त सकल आदिवासी बांधवांनी या ठिकाणी <clears throat> आमदार विलास तरे, त्याचप्रमाणे मी स्वतः आणि आमचे सगळे खासदार आणि आदिवासी <clears throat> आमदार भोये साहेब असतील, या सगळ्यांनी एकजुटीने आणि जेवढ्या जवळ <clears throat> या ठिकाणी 65 आदिवासी संघटना आहे, या संघटनांनी सगळे पक्षविरहित मतभेद विसरून बंजारा आणि जे धनगर आरक्षण आहे या धनगर आरक्षणाला या ठिकाणी त्या ठिकाणी <clears throat> आदिवासींमध्ये समाविष्ट करू नये अशा प्रकारे या ठिकाणी ही मागणी आहे.
स्वयंसेवकांनी आपले जे आदिवासी बांधव आले त्यांच्यासाठी पाठीमागे पाण्याच्या बाटल्या आहेत, त्या थोड्याशा उपलब्ध करून द्याव्यात, कारण की शिष्टमंडळ जे आहे ते निवेदन देण्यासाठी जात असताना माझे काही आदिवासी संघटनांचे अध्यक्ष असतील, नेते असतील, त्यांनी थोडं आपल्या आदिवासी बांधवांना प्रबोधन करावं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं 1884च्या गॅजेटमध्ये आणि 1909च्या गॅजेटमध्ये आणि 1921च्या गॅजेटमध्ये हे या ठिकाणी धनगर समाजांचा आणि आपला बंजारा समाजाचा कुठेही ट्राईब असं म्हटलेलं नाही, त्यांना नोमॅडिक ट्राईब म्हटलेलं आहे.
हॅलो, कार्यक्रम सुरू व्हायच्या अगोदर मला या प्रशासनाला सूचना आहे की इथे महिला वर्ग खूप आहे आणि जे बॅरिकेड लावले आहेत त्याच्यामध्ये जाऊ देणार नाही, पण महिलांना जाऊ द्या वॉशरूमसाठी वगैरे, त्यांनी तो गेट खोलला पाहिजे अशी त्यांना मी विनंती करतो.
आणि भटक्या विमुक्ताच्या त्या ठिकाणी 3% आरक्षण त्या ठिकाणी देण्यात आलं. आणि म्हणून हा हैदराबाद गॅजेट जो आहे हा गॅजेट लोक आपला घटनेपेक्षा श्रेष्ठ नाही आणि त्यामुळे घटना ही श्रेष्ठ आहे.
वॉशरूम
आणि म्हणून धनगरांच्या बाबतीमध्ये तीन वेळा
वॉशरूम 2 मीरा भाईंदरवरून आपण बोलवलेत, आमदार महोदयाने बोलवले, त्या कोपऱ्यामध्ये 2 वॉशरूम ठेवलेले आहेत, लेडीज आणि टॉयलेट.
हे जवळ आहे आणि कलेक्टर आपला आहे, तर इथे जाऊ दिलं पाहिजे.
हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने धनगरांची केस रिजेक्ट केलेली आहे, तरी सुद्धा त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी मागणी करतायत.
आणि ज्यांना कलेक्टरच्या आतमध्ये जायचे त्यांनी जाऊ, पण त्या कॉर्नरला 2 वॉशरूम ठेवलेले आहेत. आणि खास करून स्वयंसेवकांना विनंती आहे की मागच्या बाजूला भरपूर पाण्याचे पिण्याचे बॉटल्स आहेत, ते कृपया इथे सगळे उपस्थितांना द्यायचे आहेत.
आणि म्हणून आमच्या या सकल आदिवासी समाजाची मागणी आहे की धनगर आणि आरक्षणांना आदिवासींच्या वाटेकरी होऊ नये अशी आमची सगळ्यांची मागणी.
मी परत एकदा इथल्या मंडळींना.
आपण बघत आहोत की गेल्या काही दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकीय हेतूने बंजारा समाज असेल, धनगर समाज हा आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यानिमित्ताने त्याने वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन सुरू केले आहेत. खरं तर त्यांना आदिवासी म्हणून घेणं याच्यात काही स्वारस्य नाही, पण हे नोकऱ्यांमध्ये आरक्षण, शिक्षणामध्ये आरक्षण, राजकीय आरक्षण हे त्यांना मिळालं पाहिजे. परंतु त्यांना माझं स्पष्ट म्हणणं आहे की आदिवासी समाजाचे निकष, नियम, रीतिरिवाज, परंपरा, संस्कृती ही पूर्णपणे वेगळी आहे. त्या संस्कृतीशी त्यांची कोणती त्यांच्या समाजाची संस्कृती ही मॅच होत नाही, त्यांचे निकष पुरे होऊ शकत नाहीत आणि त्याच्यामुळे ते आदिवासी आरक्षणामध्ये येऊ शकत नाहीत. आणि त्याच्यामुळे पूर्ण PALGHAR जिल्ह्यातला आदिवासी समाज आज इथे 50,000च्या वर संख्येने इथे एकवटलेला आहे आणि सगळाच आदिवासी समाज हा जागृत झालेला आहे. त्यांना समजलेलं आहे की आपण आदिवासी आरक्षण जर वाचवायचं असेल तर आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि त्यामुळे या समाजाच्या विरोधामध्ये हे आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Palghar.